कंबाईन दोन हजार बावीस मध्ये क्वाडवर प्रश्न आला होता. कशावर? क्वाडवर. दाखवतो मी तुम्हाला. म्हणजे कसं आहे, असे टॉपिक की जे टॉपिक त्याला काय म्हणतात की अननोन वाटते, तुम्हाला वाटते ते बिनकामाचे असतात. हा दोन हजार बावीसचा हा प्रश्न आहे, कारण स्थापन झाला होतो दोन हजार एकवीस मध्ये. आणि एक मोठी विडंबना आहे, विडंबना नाही म्हणता येईल त्याला. त्या वर्षी युपीएससी मेन्सला प्रश्न होता डिस्क्रिप्टिव्हला, आणि त्या वर्षी कंबाईन प्रीला प्रश्न होता. हा क्वाडचा युपीएससी मेन्सला आणि कंबाईन प्रीला. राज्यसभा गायब झाली. क्वाड गटातील खालीलपैकी कोणता देश सदस्य काय नाही? ओके, आन्सर त्याचं काय होतं? रशिया. त्या वर्षी दोन संघटन स्थापन झाले, एक क्वाड आणि एक म्हणजे ज्याची आज आपण चर्चा करणार आहोत त्याला काय म्हणतात? AUKUS. कुठलं? AUKUS. ऍक्च्युली झालं काय, ही इंटरनॅशनल रिलेशनच्या दृष्टीनं अतिशय महत्वपूर्ण घडामोड आहे. तिघांना मिळून गणपती मंडळ स्थापन केलं होतं, म्हणजे आकुसची काय केली होती? स्थापना. किती देशांनी? तीन देशांनी मिळून स्थापन केली होती. तर तीन देश कोण कोण आहे त्याच्यामध्ये? एक होता आपला ऑस्ट्रेलिया, नंबर दोन युके आणि नंबर तीन युएसए. हे तीन देश कशामध्ये आहे? आकुसमध्ये. बरोबर, नावच आहे बघा, ए यू म्हणजे ऑस्ट्रेलिया, यू के म्हणजे उरळी कांचन आपल्या काय काय आणि त्यानंतर काय युएस म्हणजे काय अमेरिका. चला कळली इथपर्यंत? त्यामुळे हे याला म्हणतात AUKUS. पण झालं काय, ज्याची आज आपण चर्चा करणार आहोत जिलॉंग करार, हा झालाय युके आणि कोणामध्ये? ऑस्ट्रेलियात. यामध्ये अमेरिका नाही आहे, काही नाही अमेरिका. त्यामुळे आय आरच्या दृष्टीनं हे मोठी परिणाम करणारी घटना आहे. त्यामुळे मला असं वाटते कोण्या ना कोण्या परीक्षेमध्ये या वर्षी आकुसवर प्रश्न विचारला गेला पाहिजे. त्यामुळे आता आपण आपल्या कार्यक्रमाला काय करू, सुरुवात. AUKUS समजायच्या आधी सर्वप्रथम जो नकाशा आहे तो व्यवस्थितपणे बघा, बरोबर. हा नकाशा हा कोण आहे रे? कोण आहे सर? माझ्या गाव दिसून राहिलं, आफ्रिका येतो. हा हा कोण आहे? भारत नाही, मेरा भारत महान. त्यानंतर हा कोण? ऑस्ट्रेलिया. कळलं? हा कोण? पॅसिफिक नाही, अमेरिका. अमेरिका आहे. ए सर अमेरिका इकडे आहे. पृथ्वी गोल आहे माहिती आहे ना?
अरे विषय कळलं? आणि हा जो प्रदेश आहे याला म्हणतात इंडो पॅसिफिक. समजलं? क्वाड आणि AUKUS समजायचं असेल तर इंडो पॅसिफिक समजणं अत्यंत गरजेचं आहे. जो इंडो पॅसिफिक रिजन आहे, ओके, एशिया प्रशांत महाक्षेत्र म्हणतात त्याला, एकूण जीडीपीच्या, वर्ल्ड जीडीपीच्या त्रेसष्ट टक्के जीडीपी या क्षेत्रामध्ये आहे, पासष्ट टक्के पॉप्युलेशन या क्षेत्रामध्ये आहे आणि व्यापाराच्या दृष्टीनं नव्याण्णव टक्के समुद्री व्यापार इथून होतो. नंबर जे काय असेल, सुरक्षेच्या दृष्टीनं अतिशय इम्पॉर्टंट आहे. अरे उद्या जर चीननं येऊन इथं आपलं जहाज थांबवलं आणि लगेच भारतावर आक्रमण केलं तर मग साहजिक आहे प्रत्येक जण या इंडो पॅसिफिक मध्ये माझं वर्चस्व असलं पाहिजे म्हणून प्रयत्न करणार. ओके, आणि हे प्रयत्न करण्यासाठी आपल्या मावशीच्या पोरानं म्हणजे कोण रे, चीननं एक इनिशिएटिव्ह सुरू केली, त्याला म्हणतात B R I initiative, Belt and Road Initiative सुरू केली, बरोबर. त्या अंतर्गत काय करायचं होतं, चीनला संबंधित देशाचे पोर्ट विकसित करणे, म्हणजे सोफिस्टिकेटेड भाषेमध्ये शब्द वापरतो, संबंधित देशामध्ये इन्व्हेस्टमेंट करणे आणि त्या देशाला आपल्या काबीज करणे. याच आधारावर श्रीलंकेचं एक बेट होतं हंबनटोटा, त्याला विकसित केलं, फुकट विकसित केलं आणि त्याला म्हटलं माझं जहाज थांबू दे. म्हणजे याला आपण कम्पेअर करू शकतो, आठवते इतिहासामध्ये ब्रिटिशांनी भारतामध्ये वखारी स्थापन केल्या होत्या. वखारी म्हणजे काय, जिथं त्यांचा माल राहत होता, म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात ट्रेड सेंटर. आणि झालं काय, शेवटी श्रीलंकेला ते बेट विकावं लागलं. कोणाला? चीनला. Bharat is not a part of काय, बी आर I. लक्षात ठेवायचं, प्रश्न जर बनला भारत आणि आपला दूरचा नातेवाईक म्हणजे कोण, भूटान, हे दोघं बी आर I मध्ये नाही बरं का, भारत आणि भूटान. जर आयोगानं प्रश्न विचारला, एक एकूण सत्तर बहात्तर देश आहे की पुढीलपैकी कोण बी आर आयचा सदस्य नाही, तर कोण आहे हे लक्षात ठेवणं पॉसिबल नाही. कोण नाही हे ठेवायचं, कोण नाही, भूटान आणि भारत हा नाही आहे. चला कळलं? मग यानं बी आर I आणलं कोणा, चीननं. त्याला काउंटर करायला दोन ऑर्गनायझेशन पुढे आल्या. किती? दोन. एक दोन्ही स्थापन बाय अमेरिका. एकाला म्हणतात क्यू यू ए डी, म्हणजे काय रे, क्वाड, जो आज आपला चर्चेचा विषय नाही आहे. आणि दुसरं म्हणजे AUKUS. दुसरं म्हणजे काय, AUKUS. बरोबर इथपर्यंत AUKUS pact. या AUKUS अंतर्गत काय करायचं आहे माहितीये का? हे बघा, ऑस्ट्रेलिया, युके आणि काय युएस या अंतर्गत. ऑस्ट्रेलिया कुठे आहे?
इथं ऑस्ट्रेलिया, हा? या ऑस्ट्रेलियाला न्यूक्लिअर सबमरीन द्यायची आहे, पाणबुडी द्यायची आहे, अणुशस्त्र संपन्न. नाही समजलं का? पाण्याखालचं जहाज द्यायचं आहे जे अणुबॉम्ब. कळलं का आता? अरे भारी भारी लोकल बोलले की कळते रे. हे कोण देणार? कोण देणार? अमेरिका नाही, युके देणार. कोणाला? ऑस्ट्रेलियाला. आणि सोबत मदत कोण करणार? ऑस्ट्रेलिया, सॉरी अमेरिका. असं तिघांनी मिळून हे मंडळ काय केलं? स्थापन केलं. त्याला काय म्हणतात? AUKUS. झालं. आणि हे स्थापन बाय दोन हजार किती मध्ये? एकवीस मध्ये. म्हणजे मला सांगा, आकुसचा प्रमुख उद्देश काय? इंडो पॅसिफिक क्षेत्रामध्ये काय करणे? काय करणे? शांतता प्रस्थापित करणे, हा घोषित उद्देश. आणि अघोषित उद्देश काय? चीनचे वर्चस्व राहिले घोडे लावणे म्हणणं. हो, चीनचं वर्चस्व कळलं का? शांतता प्रस्थापित करणे हा घोषित उद्देश आणि चीनचे काय लावणे? घोडे लावणे. कळलं का? तर यासाठी AUKUS काय झालं? स्थापन. आता करंटमध्ये काय? करंटमध्ये करंटमध्ये असं आहे, यामध्ये हे पिलर वन आणि पिलर टू होते. यामध्ये हे दोन हजार एकोणीस मध्ये इंडो पॅसिफिक, ठीक आहे. आता करंटमध्ये काय झालं ऐक ना भाऊ, एक जिलॉंग करार झाला. जिलॉंग हे ऑस्ट्रेलियामध्ये एक प्रांत आहे विक्टोरिया, तिथं शहर आहे. कोणतं? जिलॉंग शहर. तिथं युके आणि युके आणि कोण? ऑस्ट्रेलिया या दोघांनी अग्रीमेंट केला की यस, मी तुला काय देतो? न्यूक्लिअर सबमरीन देतो. आणि हा करार किती वर्षासाठी आहे? पन्नास वर्षासाठी आहे. अग्रीमेंट किती वर्षासाठी आहे? पन्नास वर्षासाठी हा अग्रीमेंट आहे, फिफ्टीन वर्षासाठी. चला कळली इथपर्यंत? तर या दृष्टिकोनातून त्याला काय म्हणतात की प्रश्न विचारू शकते, जिलॉंग करार कशाशी संबंधित आहे, बरोबर? तर या अंतर्गत ऑस्ट्रेलियाला ओके युके काय देणार आहे? न्यूक्लिअर सबमरीन देणार आहे. त्यामुळे इथं किती प्रश्न कव्हर होईल? क्वाड जो येऊन गेला, AUKUS आणि जिलॉंग करार, Belt and Road Initiative by कोण? चायना. कोण नाही याच्यामध्ये? भूटान आणि इंडिया. चला कळलं? हे ते प्रश्न आहे जे तुम्हाला पास करणार आहे, पास पर्यंत पोहोचवणार नाहीये. हे ते प्रश्न आहे जे पंचावन्नचा कट ऑफ समोर नेणार आहे. ठीक आहे, चला नोट्स देतो, काही काळजी करू नका. खाली ही पीपीटी लिंक करून टाकलेली आहे, ती बघून घ्या ऑनलाईन वाले. चलो, काही सूचना द्यायच्या होत्या तुम्हाला? ऐका ना पुरं हो, तुम्ही काय करा, ऍप डाउनलोड करा. आपल्या ऍपला अपडेट आलेला आहे, ज्या पोरांना म्हणजे प्रॉब्लेम येत आहे. आणि कंबाईनसाठी प्रहार बॅच आणि राज्यसेवा पूर्वसाठी आरंभ बॅच ह्या दोन आपल्या सुरू आहे. आरंभला टेन पर्सेंटची ऑफर पण सुरू आहे. A B H I ten हा कोड वापरा, स्पेस न देता. ठीक आहे. आरंभला तर प्रचंड प्रतिसाद आहे, एकदम सर्वात सध्या हिट बॅच आहे महाराष्ट्रामधली बरं का ही आपली. विषय कळला का? तर या दृष्टिकोनातून moral of the story, app update करा जर ऍपमध्ये ऍप डाउनलोड होत नसेल तर. ठीक आहे, चलो फायनल.